किशोर बनसोडे यांच्यातर्फे इफ्तार पार्टीचे आयोजन. नमस्कार, आपण बघत आहात R K S news. R K S न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. भामाठाण येथे किशोर बनसोडे यांच्यातर्फे इफ्तार पार्टीचे आयोजन दिनांक एकोणतीस तीन दोन हजार तेवीस चोवीस रोजी श्रीरामपूर मार्केट कमिटी संचालक किशोर बनसोडे यांच्या वाढदिवसानिमित्ताने इफ्तार पार्टी मुस्लिम बांधवांना देण्यात आली. मुस्लिम बांधवांच्या वतीने किशोर बनसोडे यांचा सत्कार करण्यात आला. भामाठाणमध्ये हिंदू मुस्लिम एकोपा असल्याने यात्रा असो, सण उत्सव एकत्र येऊन साजरी करतात. राजूभाई काजी यांनी किशोर बनसोडे यांचे आभार मानले व राजेंद्र बनसोडे यांनी आपले मनोगत व्यक्त केले. किशोर बनसोडे यांनी सुद्धा आपले मनोगत व्यक्त केली. उपस्थित मान्यवर पत्रकार केशव आसने, पत्रकार संदीप बनसोडे, दादा गोरे, रामनाथ सांगले, ताहेरभाई जागीरदार, अब्दुल सय्यद, नवाबभाई सय्यद, रईसभाई जागीरदार व सर्व मुस्लिम बांधव, हिंदू बांधव उपस्थित होते. अशी माहिती आमचे सहसंपादक रसूल सय्यद यांनी दिली. आर के एस न्यूजसाठी रसूल सर, भामाठाण.
कमिटी संचालक श्रीरामपूर यांनी आज भामाठाणमध्ये <clears throat> सर्व मुस्लिम बांधवासाठी इफ्तार पार्टीचं नियोजन केलं. त्याबद्दल सर्व मुस्लिम बांधवाकडून व माझ्या काजी <clears throat> फॅमिलीतर्फे किशोरदादाचे हार्दिक स्वागत.
सर्व जाती धर्माचे वार्षिक परंपरेनुसार सण उत्सव साजरे केले जातात. त्याचप्रमाणे हा रमजान ईद अत्यंत महत्त्वाचा असा आमच्या मुस्लिम बांधवांचा जो उत्सव आहे, सण आहे, तो अत्यंत आनंदाने आणि परंपरेने ते साजरा करत आहे. आणि या उत्सवामध्ये सर्व जाती धर्माचे या ठिकाणी सामील झाले. त्याचप्रमाणे या ठिकाणी आमच्या भामाठाण गावचे युवा सामाजिक कार्यकर्ते, श्रीरामपूर तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक श्री किशोरदादा बनसोडे यांनी या उत्सवानिमित्त या मुस्लिम बांधवांना या ठिकाणी इफ्तार पार्टी दिलेली आहे. प्रथमतः मी सर्व भामाठाण ग्रामस्थाच्या वतीने त्यांच्या ठिकाणी आभार मानतो. आणि विशेष म्हणजे ज्याला आपण दुधात साखर म्हणतो की आज किशोरदादाचा नेमकं जन्मदिवस आहे आणि तेच औचित्य साधून त्यांनी या ठिकाणी या मुस्लिम बांधवांना आणि त्यांच्या सर्व मित्रपरिवाराला या ठिकाणी स्नेहभोजन या ठिकाणी कार्यक्रम ठेवलेला आहे. प्रथमतः सर्वांच्या वतीने त्यांचे आभार मानतो आणि सर्व जाती धर्माच्या या भामानगरीतले सर्व बंधू भगिनींच्या वतीने या मुस्लिम आमच्या मुस्लिम बांधवांना सर्व मित्रांना या ठिकाणी शुभेच्छा देतो, थांबतो. जय.
जे किशोरदादा मित्रमंडळ यांचा आज बर्थडे असल्यामुळे त्यांनी त्या त्यांच्या स्वखुशीनं सर्व मुस्लिम बांधवांना इफ्तार पार्टीचा प्रोग्राम केलेला आहे. तरी त्यांचे सर्व गावात मुस्लिम बांधव त्यांचे आभार मानण्यात येतात.
ठिकाणी चालू असलेला पवित्र असा रमजान महिना आणि जे आमचे मुस्लिम बांधव आहे यांचे उपवासाचा हा महिना, उपवासामध्ये अनेक आख्यायिका सांगितलेलं आहे.
पुण्याचा महिना आपल्या भाषेत म्हणता येईल असा हा महिना आणि या महिन्याच्या योगायोगाने आम्हाला जे त्यांची सेवा करण्याची संधी भेटली, जे पुण्यकामाची संधी भेटली त्याबद्दल आणि ज्यांनी राजूभाईंनी आम्हाला जी संधी दिली त्याबद्दल राजूभाईचे मी प्रथम आभार मानतो. आणि सर्व माझ्या बांधवांना एकोप्याचं वातावरण आपल्या गावामध्ये पहिल्यापासूनच आहे. आपल्या गावात पंचकृषीमध्ये शेकोबाबा देवस्थान आणि शेकोबाबा देवस्थानचे पुजारी जहागीरदार फॅमिली आणि सारे भक्तगण किंवा शेकोबाला मानणारे सर्वच परिसरातील हिंदू लो हिंदूजन, यामुळे आपल्या या परिसरामध्ये हिंदू मुस्लिम ऐक्य हे पहिल्यापासूनच आहे. अशाच या रमजान महिन्याचं औचित्य साधून आणि माझा वाढदिवस असल्यामुळे यांनी मला जे आदर सत्कार केला त्याबद्दल सर्व बांधवांचे मी आभार मानतो.